राज्यामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स बनवण्यास तीस जूनपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे, देण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स बसवणं अनिवार्य होतं. मात्र आजपर्यंत जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचं काम फारच कमी होतं आणि त्यामुळे आता ही मुदतवाढ असेल. देशामधील इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट करता दुप्पट पैसे आकारण्यात येत आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांची लूट होत असून या संदर्भात सरकारनं वाहन चालकांना कोणताही दिलासा दिलेला नाही. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्यासोबत आहेत. संदीप, तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, काय नेमकी कारणं आहेत या संदर्भातली? सरकारनं कोणताच दिलासा दिलेला नाहीये वाहन चालकांना, अशी ही माहिती आहे.
अगदी बरोबर आहे. सध्या खरं तर वाहन चोरी असेल, त्याचबरोबर वाहनाचा गैरवापर हे टाळण्यासाठी किंवा रोखण्याच्या उद्देशाने जे आहे हे राज्य सरकारने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे आणि दोन हजार एकोणीस पूर्वीची जी काही नोंदणीकृत वाहन आहेत त्यासाठी ही numberplate अनिवार्य करण्यात आलेली आहे. मात्र नागरिकांकडून किंवा वाहन चालकांकडून याला पाहिजे त्या प्रमाणात प्रतिसाद मिळत नाहीये. तीस एप्रिल पर्यंत ही मुदत होती, आता ही मुदत जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. अत्यल्प प्रतिसाद या वाहन
अगदी संदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर राज्यामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बनवण्यास तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे आणि एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी ज्या वाहनांची झाली होती त्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं अनिवार्य करण्यात आलं आहे.